बातम्या पाहूयात विस्ताराने. मध्य रेल्वेकडून गणेश भक्तांसाठी आनंदाची बातमी आता देण्यात येते. गणेश भक्तांसाठी मध्य आणि हार्बर मार्गावर मध्यरात्री विशेष लोकल फेऱ्या देण्यात येणार आहेत. शनिवारी ते मंगळवार मध्यरात्री दोन्ही मार्गावर अतिरिक्त फेऱ्या चालणार आहेत. सार्वजनिक गणेश मंडळांना रात्री उशिरापर्यंत भेट देणाऱ्या गणेश भक्तांसाठी ही आनंदाची बातमी आहे. या गणेश भक्तांना आता शेवटच्या लोकलची चिंता न करता या ठिकाणी गणेश मंडळांना भेट देता येणार आहे, फिरता येणार आहे, गणपती बाप्पाचं दर्शन करता येणार आहे. उत्सव काळातील संभाव्य गर्दी लक्षात घेता सुट्टीच्या 3 दिवसात एकूण 22 रात्रकालीन विशेष लोकल फेऱ्या चालवण्याचा निर्णय मध्य रेल्वेने घेतला आहे. CSMT Kalyan, CSMT Thane, CSMT Panvel या मार्गावर विशेष फेऱ्या या चालवण्यात येणार आहे. मध्य रेल्वेकडून गणेश भक्तांसाठी ही आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. आता मध्य हार्बर मार्गावर मध्यरात्री विशेष लोकल फेऱ्या चालणार आहेत. शनिवार ते मंगळवार अतिरिक्त फेऱ्या या चालणार आहेत. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. डॅरिल, आपण पाहतोय मध्य रेल्वेकडून आनंदाची बातमी ही प्रवाशांसाठी, गणेश भक्तांसाठी देण्यात आलेली आहे. गणेश भक्त हे आपण पाहतोय की वेगवेगळ्या मंडळांसाठी जात असतात, मात्र रात्री उशिरा होतो त्यांना घरी पोहोचण्यासाठी आणि अशा वेळेस रात्रीची शेवटची जी लोकल आहे ती पकडण्यासाठी गर्दी केलेली पाहायला मिळते. मात्र अशा वेळेस आता आपण पाहतोय सुट्ट्यांचे दिवस आहेत, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवारी शेवटचा दिवस आहे आणि अशा वेळेस आता मध्य रेल्वेने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, आपण पाहिलं तर आज गणेश चतुर्थीचा 8वा दिवस आहे आणि अवघे आता फक्त 4 दिवस उरले आहेत आणि आता शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार असं 4 दिवस सुट्ट्या नसल्या कारणाने अनेक लोक जे आहेत ते बाप्पांच्या दर्शनासाठी येत असताना आपण पाहायला मिळते. यातच आता मुंबईकरांसाठी एक खुशखबर आहे, ती म्हणजे मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वे मार्गावरती अतिरिक्त रेल्वे गाड्या चालणार आहेत. रात्री उशिरापर्यंत या गाड्या चालवण्यात येणार आहे. आपण पाहिलं तर लालबाग परिसर असेल किंवा परळ परिसर असेल, त्यासोबत आपण जर पाहिलं तर मस्जिद बंदर या ठिकाणी खेतवाडी असेल, या ठिकाणी गणपतीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी पाहायला मिळत असते. आणि याच अनुषंगाने आता मध्य रेल्वे आणि हार्बर मार्गावर देखील मध्य रेल्वेच्या वतीने अधिक गाड्या ज्या आहेत ते सोडण्यात येणार आहे आणि एकंदरीत मुंबईकरांसाठी एक खुशखबर मानली जात आहे. नीलम,
धन्यवाद डॅरिल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.